नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मस्त सकाळी ही व्हिडिओ काढलेली आहे आणि हे कागराचं फूल कसं मस्त आलेलं आहे तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. तर आज मी बनवणार आहे तोंडलीची भाजी. तर त्यासाठी तोंडली तर हवीच ना. मग आमच्या आवारामध्ये परसबागेमध्ये तोंडली लागली होती, तर तीच तोडून आता भाजी करणार आहोत. तर ही बघा, ही मोठी ती वेल आहे आणि अशी मस्त छोटी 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 तोंडलं पण लागलेली आहेत त्याच्यावर. तर ही बघा, एवढी तोंडली मला भेटलेली आहेत आणि मला जेवढी भाजी हवी होती तेवढी इनफ आहे त्यासाठी. तर ही बघा एवढी तोंडली. आणि तोंडलीचं कसं झालं आहे की तिला खूप अशी जागा मिळाली, त्याच्यामुळे ती वाढत गेली. पप्पांनी थोडीशी अशी मांडवली केली आणि मग तिला चढवली त्या वेलीला, मग ती वाढत गेली. आणि मग खूप, आणि हे आत्ताच नाही तर आम्हाला अशा 2-3 वेळा ताटली भरून अशा तोंडली मिळालेल्या आहेत. आणि मी तर खूप कमी काढली आहेत, अजूनसुद्धा वेलीवर आहेत. ती बघा कशी 3 आहेत, तर भरपूर सारे आहेत. आणि जेव्हा आम्हाला लागतं तेव्हा आम्ही मग तोडून ते घेतो फ्रेश फ्रेश. बघा, तर त्या तोंडलीची आता भाजी करायची आहे, म्हणून मग कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, कांदा, टोमॅटो आणि मिरची हे मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर भाजी पण आपल्याला झटपटच बनवायची आहे. हे आपण आता परतवून घेऊयात. मस्त पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे टोमॅटो हे आणि कांदा हा पूर्ण आपला मिक्स झाला पाहिजे. नंतर मग याच्यामध्ये आहे ना हळद, मसाला मी घातलेला आहे आणि हे पूर्ण फिरवून म्हणजे परतून घेतलेला आहे. ॲक्च्युली त्या टायमिंगला लाईट गेली होती, त्याच्यामुळे मग व्हिडिओज बंद झालं, त्याच्यामुळे नाही जमलं मला. आणि मग मी हळद, मसाला वगैरे टाकल्यानंतर अरेंजमेंट करून ह्याच्यामध्ये तोंडली टाकलेली आहेत, कट केलेली, जी आपण तोडली होती तोंडली ती. आणि त्याच्यामध्ये परतवून पुन्हा मीठ टाकलेलं आहे, जे चवीपुरतं असतं खडा मीठ ते टाकलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे शिजवून घेऊयात. त्याच्यासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. आणि असं सारखं सारखं आहे ना, सारखं सारखं म्हणजे एकदम सारखं नाही बोलू शकत, एक थोड्या वेळाने म्हणजे 20 मिनिटांनी किंवा 25 मिनिटांनी ते सारखं चेक करा. आणि जोपर्यंत तोंडली शिजत नाही, जर तुम्हाला वाटतं आहे की पाणी कमी पडतं आहे आपल्याला तर म्हणजे शिजायला, तर मग थोडं पाणी टाका आणि शिजवून घ्या. आणि एकदा का शिजली की त्याच्यानंतर शेंगदाणा, खोबरा आणि बेडकी मिरची ह्यांचा आहे ना कूट करायचा. तर 2-3 पाकळ्या लसूण टाकायचा आणि त्याचा जे वाटण आहे ना ते वाटण टाकायचं, जे मी बनवलेलं आहे त्या शेंगदाण्यांचा कूट. आणि नंतर मग झाकण ठेवून द्यायचा. अगदी ती ग्रेव्ही झाली पाहिजे आणि खायला तयार आहे तोंडलीची मस्त भाजी.